विद्यार्थी मित्रांनो, भावेश आता आपल्याला कोणती गणितीय क्रिया करून दाखवणार आहे? कोणती गणितीय क्रिया? हां, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा मेहताखेडा, केंद्र ककोडी, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया येथील दुसऱ्या वर्गाचा विद्यार्थी भावेश सोनजाल हा आता दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे भागतात हा एक साधा भागाकार आपल्याला करून दाखवणार आहे. चल तर भावेश, 12 भागिले 2 हा भागाकार करून दाखव. 12 भागिले 2. बरोबर सोडव बेटा, चुकवायचं नाही. हा, बघा भावेश आता भागाकार करण्या अगोदर फाळा तयार करत आहे. काय करत आहे?
पहाडा.
पहाडा नाही बेटा, पाडा. व्हेरी गुड. झालं का बेटा? किती आले बेटा उत्तर? आणि बाकी किती राहिले? हां, चला टाळ्या वाजवा भावेशसाठी. व्हेरी गुड बेटा, छान. बस.